14,000 वर्षापूर्वीची म्हणजे रामायणाच्या काळातली भौगोलिक परिस्थिती माहिती आहे. इतकं सुंदर वर्णन आहे ते. सीतेचा शोध करण्याकरता वानर एकत्र आल्या, सुग्रीवान त्याचा 4 भागामध्ये डिव्हिजन केलं, सगळ्यांनाही पाठवलं. पूर्वेला एकाला पाठवलं, दक्षिणेला पाठवलं, पश्चिमेला पाठवलं, उत्तरेला पाठवलं. त्यांना कुठपर्यंत जायचंय? आपण म्हणतो ना की इथून गेल्यानंतर त्या कावरे कोल्ड्रिंकच्या तिथे लेफ्ट टर्न घ्या, तसं तो वर्णन सांगतोय. अँडीज म्हणजे अनंतापासून ते पश्चिमेचा म्हणजे युरोपामधला आल्प्स, त्याला अस्तगिरी म्हणतो आणि त्याला उदय पर्वत म्हणतो. उत्तरेला आर्क्टिक समुद्राला तो उत्तर पयसाम निधी असं म्हणतोय आणि अंटार्क्टिकाला तो यमाची राजधानी म्हणतोय. पण उत्तर अमेरिकेचं वर्णन नाही आणि आल्प्सच्या पुढचं वर्णन नाही. तो आल्प्सच्या नंतर काही का बोलत नाही? कारण आत्ताचं जे वेस्टर्न युरोप आहे हा सगळा बर्फाच्या खाली होता, म्हणजे 2-3 मीटर्स थिक ग्लेशियर्स होती. उत्तर अमेरिकेचं काही बोलत नाही, तिथे तीच परिस्थिती होती. म्हणजे जो बोलत नाही म्हणजे अनुपलब्धी, त्याच्यातून सुद्धा 14,000 वर्ष सिद्ध होतात.